Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
अकोला रेल्वे स्टेशन येथे पाणी विक्री करणारे वेंडर मोहम्मद फारूक अनीस अहमद, राहणार मोडखेवाडी, अकोला यांनी दिनांक चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी त्यांची मोटारसायकल अकोला रेल्वे स्टेशन येथून हनुमान मंदिराच्या मागील जुन्या दादराच्या खाली लिफ्टसमोर पार्क करून ठेवलेली असताना कोणीतरी अज्ञात चोरट्याने त्यांची बजाज पल्सर मोटारसायकल चोरून नेली असल्याने त्यांच्या तक्रारीवरून रेल्वे पोलीस स्टेशन अकोला येथे गुन्हा दाखल करण्यात आला. तपासादरम्यान गुन्ह्यातील आरोपीचा शोध घेत असताना सचिन भागवत अंबासकर, राहणार हरिहरपेठ, अकोला याने सदरची मोटारसायकल चोरी केली असून ती विक्री करण्यासाठी लिंबा अंदुरा गावाकडे जात असल्याची माहिती मिळाल्याने स्थानिक गुन्हे शाखा पथकामार्फत सदर आरोपीचा शोध घेतला असता तो गुन्ह्यातील चोरून नेलेला बजाज पल्सर मोटारसायकलसह मिळून आला. सदर आरोपीकडे सखोल तपास केला असता त्याने अकोला रेल्वे स्टेशन, अकोला शहर, शेगाव, वाशिम येथून मोटारसायकल चोरी केल्या असून त्या वेगवेगळ्या लोकांना विक्री केल्या असल्याची माहिती दिली. प्राप्त माहितीवरून रेल्वे स्टेशन येथून चोरून नेलेल्या मोटारसायकल व्यतिरिक्त इतर सहा मोटारसायकल वेगवेगळ्या ठिकाणावरून हस्तगत करण्यात आले असून त्यामध्ये मोटारसायकल खरेदी करणारे इतर तीन आरोपी निष्पन्न करण्यात आले आहे. जप्त मोटारसायकल चोरीबाबत रामदासपेठ पोलीस स्टेशन अकोला येथे दोन गुन्हे दाखल असल्याची माहिती मिळाली असून इतर मोटारसायकल मालकांचा शोध सुरू आहे. लोहमार्ग नागपूर जिल्ह्याचे माननीय पोलीस अधीक्षक डॉक्टर श्रीमती प्रियंका नारनवरे तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी श्री संतोष वाळके यांच्या मार्गदर्शनाखाली रेल्वे पोलीस स्टेशन अकोला प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक अर्चना गाढवे, सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज ढोके, पोलीस अंमलदार सतीश चव्हाण, सतीश जवंजाळ, प्रवीण चव्हाण, विजय रेवेकर, कपिल गवई, विजय शेगावकर, तुषार गोंगे, विजय जगने, कुणाल साखरे यांनी सदरची कामगिरी केली आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट समीर खान, अकोला.
चार एप्रिलला अकोला रेल्वे स्टेशन येथे पाणी विक्री करणारे व्हें व्हेंडर मोहम्मद फारूक अहमद यांनी त्यांची मोटारसायकल जुन्या दादऱ्याच्या खाली पार्क करून ठेवलेली होती. ती कोणीतरी अज्ञात चोरट्यानं चोरून नेली. त्याबाबत रेल्वे पोलीस स्टेशन अकोला येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. माननीय पोलीस अधीक्षक लोहमार्ग नागपूर आणि एस डी पी ओ अकोला यांच्या मार्गदर्शनाखाली सदर गुन्ह्याचा तपास चालू केला. गुन्ह्याच्या तपासादरम्यान रेकॉर्डवरील गुन्हेगार सचिन अंबासकर, राहणार हरिहरपेठ, याने सदर मोटारसायकल चोरी केलेली असल्याची माहिती मिळाली. त्यावरून त्या आरोपीचा शोध घेत असताना तो अंदुरा येथे मिळून आला. त्याच्याकडून चोरी गेलेले मोटरसायकल हस्तगत करण्यात आलेली आहे. तसेच त्याच्याकडे तपास केला असता त्याने अकोला शहर, अकोला रेल्वे स्टेशन आणि शेगाव येथून वेगवेगळ्या ठिकाणावरून मोटरसायकल चोरी केल्याची माहिती दिली. त्याच्याकडून माहि प्राप्त माहितीच्या आधारे रेल्वे पोलीस स्टेशन अकोला येथे एकूण सहा आमच्या गुन्ह्यात चोरीला गेलेली एक मोटरसायकल आणि इतर सहा मोटरसायकल अशा जप्त करण्यात आलेल्या आहेत.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.